मस्त मी बालड्या बिलड्या भरून घ्यायचा. काय वारा सुटलाय बेकार पडतोय. आणि आमच्याकडे इकडे भजी आणि इकडे सगळ्याची आमची फॅमिली बसले चहा प्यायला आणि वडापाव भजी. नदीवर चाललोय पाणी बघण्यासाठी, नदीला किती पाणी आलंय ते. आणि दिसतंय आलंय बऱ्यापैकी आलंय, पण सगळा कचरा आहे. मित्रांनो, कोकणात पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. हे बघा, कोकणात लागतोय पाऊस मस्त की पाऊस धरलाय मजबूत. त्या साईडला तर खूप धरलाय बघा. तर पाऊस आलाय मस्त की, कोकणामध्ये सुरुवात झाली पावसाला. आणि मस्त की पावसासोबत वारा पण सुटलाय गार गार, आणि त्याच्यासोबत झडी मारते पावसाची झडी, म्हणजे पावसाचं सगळं पाणी अंगावर मारत आहे, तर गार गार वाटतंय पूर्ण. आणि ॲक्च्युली मला जायचं आहे डॉक्टरकडे, मला थोडीशी तब्येत ठीक नाही. हे बघा, पावसामध्ये पण पाणी आणतात आहेत. हे बघ. आणि ॲक्च्युली पाऊस खूप लागतोय इकडे. आता संध्याकाळी आत्ताच ते वाजले 4:45 झालेत आणि एवढा काळोख आहे बघा, हा सगळा काळोख आहे. आता बघू डॉक्टरकडे कधी जायला भेटतंय. पावसामुळे आपल्याला जायला भेटणार नाही असं वाटतंय, पण जरा तब्येत ठीक नाही तर जावं लागणारच आहे. जेव्हा पाऊस कमी येईल तेव्हा जाऊ डॉक्टरकडे पहिलं म्हणजे. गळायला पत्रा आहे ना तिथला, गाडी ना गाडी पुढे गेला लागणार जाताना. बघा पाऊस मजबूत लागतोय. इकडे तलाव झाला, तलाव पाऊस येतो. आणि माझी गाडी इथे लावली आहे, सगळा भिजतंय. आणि इथं पत्रा पूर्णच गेला तो.
हो हा जा.
ही लागते बघ काय ते
तिथे लाव, तिथे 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 लाव, पुढं हा लाव.
हे भिजलाय.
तर बालडी पण लावलेली आहे, पाणीच पाणी भर. कारण का आमच्याकडे सध्या मे महिन्यामध्ये जरा दुष्काळ होता पाण्याचा आणि आत्ता जरा पाऊस पडतोय, जरा सुकून भेटतो आम्हाला. वारा बिरा सुटलाय बघा, मस्त मी बालड्या बिलड्या भरून घ्यायचा. काय वारा सुटलाय बेकार आडच बघा. सगळं वातावरण झालं तिकडे, पाऊस मजबूत धरला त्या साईडला समोर. पावसाची मजा पडतोय.
आणि आम्ही भजी खातो.
आणि आमच्याकडे इकडे भजी, आजी खाते भजी, सिस्टर पण आहे. आपली चहा, चहा घेऊया. लाईट पण आली आहे. आणि ॲक्च्युली आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आलो, थोडं बरं नाही वाटत होतं. तर माझा वडापाव आहे, वडापाव पण आहे,
ते पण जाऊन आलो. आमच्या इकडे वडा नीट चांगला भेटत नाही.
मस्त आहे, एक नंबर, भारी लागतोय,
ए माझी गाऊन
मस्त आहे.
केलं नको आम्हाला पोट.
आणि यांचं बघा काय चाललंय,
मी बघ दवाखान्यात दोघा पण आली. कोण?
पडतोय भारीवाला.
आणि आमची फॅमिली बसलेली आहे चहा प्यायला.
आणि इकडे सगळ्याची आमची फॅमिली बसले चहा प्यायला.
मी पण दवाखान्यात आली.
आणि वडापाव,
पेशंट लय झाला.
जातो ओनली भातच जातो तोंडाला, वास येतो.
भजी आणि चहा चालू आहेत.
बाबांनी तर बास केलं आणि गेलो दवाखान्यात.
घे.
आणि इंजेक्शन घेऊन आला आणि आणलं.
आज तिघं पण जाऊन आलो दवाखान्यात.
मग काय करू?
आणि मस्त पैकी बेत झाला वडापाव भजी याचा, पाऊस आणि चहा आणि वडापाव आणि भजी, एक नंबर
भजीच चांगली. मला एकच दे बस.
घे चालू.
कॉम्बिनेशन आहे.
दादूला वडापाव खा.
पाऊस पडत म्हणून आम्ही आणलो भजी आणि वडापाव घेऊन आलो खायला.
दे वडापाव खाऊ दे आजीला दे. आजीला दे, आजीला दे.
डॉक्टर गेलो होते त्याच्यामुळे दिसला आम्हाला, पटकन घेतला वडापाव आणि भजी.
हे घ्या कडकडीत.
आणि आमची पिल्लं पिल्लं गँग वाट बघते आहे, तर मस्त खाऊया वडापाव. चाललो नदीवर चाललोय पाणी बघण्यासाठी, नदीला किती पाणी आलंय ते. आणि काल रात्री एवढा भयानक पाऊस पडला ना, खूप बेकारवाला. ॲक्च्युली 12:30ला सुरुवात केला ना, मी जेव्हा जॉबवरून सुटलो तेव्हा 12:30ला सुरुवात केला पावसाने. तर सकाळी 4 वाजेपर्यंत पाऊस पडत होता, मजबूत पाऊस पडला. तर परवाच काहीतरी नदीला थोडेसे थोडे डबके भरत आले आणि अर्धात पाणी आलं होतं. आणि काल पाऊस पडल्यामुळे पूर्णच पाणी आलं. तर बघू जाऊन किती पाणी आलं किती नाही, जास्त आहे की कमी आहे. तर पाण्याचा आवाज तर येतोय वाहताना, तर जाऊन बघूया. आणि मम्मी गेली ॲक्च्युली कपडे धुवायला, तर बघूया काय आहे तर बघूया खाली जाऊन काय आहे, कितपत पाणी आलं. तर चला. आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला माहीत पावसातून कसं होतं हे बघा, मस्त झालं आहे सगळं, पातळ्या पातळ्या झालं आहे, चिखल चिखल, पावसातून चिखल जास्तच होतो. तर जाऊया बघूया चला. दिसतंय आलंय बऱ्यापैकी आलंय, पण सगळा कचरा आहे पाण्याचा. आले जाऊया.
तर चला जाऊन बघूया. मस्त आता पाणीला टेन्शन मिटलं आणि पावसाळ्यातून पाणी असणारच आपल्याला आता कंटिन्यू. सध्या पाण्याचं टेन्शन गेलं, बरं वाटतंय. आणि विहीर पण ॲक्च्युली भरले असणार, जाऊन बघूया. हो, विहीर बघा पूर्ण भरली आहे. आणि बघा पाणी बऱ्यापैकी पाणी आलंय. अजून हौर येऊन जायचे बाकी आहेत. तिकडे विहीर होती पण ती विहीर पण गेली त्या पाण्यात, पूर्ण भरली. सध्या नदीची वाट लागली. तर आता डायरेक्ट जाऊया, तर आता डायरेक्ट जाऊया पुलावर. पुलावर पण बघूया कितपत पाणी आहे. एवढंच असणार, पण इथं सध्या खड्डे बिड्डे आहेत ना खोल आहे थोडं, तर जाऊन पुलावर चेक करूया. मम्मी पण तिकडे असेल ॲक्च्युली. चला, तर हा आहे आमचा पूल. चला जाऊया पुलावर. वेगळे कपडे धुवायला सुरुवात पण केला नाही सगळ्यांनी. इकडे एवढं पाणी नाही आलंय, म्हणून थोडापैकी आलंय. पूर्ण भरलं नाही तर हे पूर्ण भरतं. हे बघा सध्या नदीचं पूर्ण विचित्र झालंय. सध्या नदी पूर्ण ही झाली आहे, सगळे माती मिती काढून, नाही तर हे पूर्ण प्लेन होते या साईडला. आम्ही इकडे उड्या मारायचो. हे बघा पाणी एवढं अजून आलं नाही, अजून हावर यायचा बाकी आहे पाण्याचा. अजून पाणी एवढं आलं नाही, अजून बाकी आहे हावर यायचा. जेव्हा येईल तेव्हा बघू. आता पावसाला सुरुवात झाली, पाऊस पडतो थोडा थोडा. तर आता झालं, नदीला मम्मी येते कपडे धुवून. मम्मी बोलले वरती हो, पाऊस येतोय, पावसाचं वातावरण झालं आहे. हे बघा, तर मी वरती आलो आहे, तर जाऊया घरी डायरेक्ट. चला, आणि व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.